पलूस येथे दुरंगी लढतीची चिन्हे, काँग्रेस विरुद्ध महायुतीचा सामना रंगणार. नगर परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल वाजता शहरातील राजकीय वात राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. नगराध्यक्ष पदावरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही पक्षांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू असून महायुतीत अद्याप एकमत न झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. शेवटच्या क्षणी महायुती होईल असं संग्राम देशमुख यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान काँग्रेसने उमेदवार निश्चित करून थेट रणांगणात उतरताच या निवडणुकीत लढत दुरंगी होण्याची चिन्हे ठळकपणे दिसू लागली आहेत. काँग्रेसकडून माजी गटनेते सुहास पुदाले यांच्या पत्नी संजीवनी पुदाले यांची उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलेली आहे. या घोषणेनंतर काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारलेलं असून प्रचार मोहिमेला वेग आलेला आहे. आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील हे शहरातील विविध प्रभागांमध्ये बैठका घेऊन गेल्या पाच वर्षात झालेल्या विकास कामांवरच ही निवडणूक लढवायची असा स्पष्ट संदेश देत आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसकडून बापूसाहेब येसुगडे यांच्या पत्नी श्रीमती ज्योत्स्ना येसुगडे या नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत उतरल्या आहेत. राष्ट्रवादीच्या प्रचाराची चाके फिरू लागलेली आहेत. मात्र भाजपकडून अद्याप अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली नाही. तरीही माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी उद्योजक सर्जेराव नलवडे यांच्या सून सोनाली सागर नलवडे यांना युतीकडून उमेदवार बनवण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवलेले आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार मुंबईत झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पलूस नगर परिषद निवडणुकीसाठी कामाला लागा असा स्पष्ट आदेश भाजप कार्यकर्त्यांना दिलेला आहे. स्थानिक पातळीवर योग्य निर्णय घ्या असे सांगून फडणवीस यांनी पलूस निवडणुकीचा विषय गांभीर्याने घेतल्याचं स्पष्ट झालेलं आहे. तथापि राष्ट्रवादी ajitpawar गट आणि भाजप यांच्यातील स्थानिक मतभेद अद्यापही सुटलेले नाहीत. भाजपमधील शरद लाड आणि संग्राम देशमुख यांनी राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी केली असली तरी पृथ्वीराज देशमुख हे पक्षात एकटे पडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. संग्राम देशमुख यांनी शहरातील इच्छुक उमेदवारांच्या घरी जाऊन महायुती म्हणूनच निवडणूक लढवायची असा आग्रह धरलेला आहे. कसल्याही परिस्थितीत पलूस नगर परिषद आपल्याकडेच यायला हवी या निर्धाराने ते कार्यकर्त्यांशी संवाद साधत आहेत. Bureau report, S B N Marathi, Palus.